ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
श्री साताऱ्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या मान्यवरांचं खूप मनापासून स्वागत.
माझं आवडतं ठिकाण कास नेहमी घाटाईच्या मंदिरात जात असताना असंच आम्ही आणि माझा मित्र Shekhar Ghorpade आम्ही असं बसलो होतो आणि म्हणलं समजा इथं आपण एक fitness काहीतरी इव्हेंट आपण जर चालू केलं तर त्याला त्याचं रूपांतर कशात होईल आणि त्यातून निर्मिती झाली hill मॅरेथॉनची.
Good morning everyone. Satara Hill Marathon, Satara Hill Half Marathon, JBG sponsored and powered by Malas. आपण पाहतोय की खूप बिल्डअप सुरू झालेली आहे. And from commentary team, I'm Doctor Adish Patil.
And I am Vikas Joshi.
आज एवढं बरं वाटतं.
We are here to, आम्ही तुमचे महाभारतातले संजय आहोत.
आज या ठिकाणी माझी बहीण आदिती आहे, आता ती या
तुम्हाला आता मॅरेथॉनमध्ये काय चाललंय त्याबद्दल तुम्हाला अपडेटेड ठेवणार आहे.
संपूर्ण अध्यक्ष आहे हिल मॅरेथॉनची.
आणि आता पहिला रनर आपला समर्थ रनर समर्थ मंदिर त्यांचा चौक क्रॉस करून पुढं चाललेला आहे, बोगद्याच्या इथं आहे.
पण खूप ठिकाणून एवढा मोठ्या प्रमाणावरती म्हणजे देशभरातून तर आहेच रिस्पॉन्स, पण
आता सातारा हिल मॅरेथॉनच्या थोड्या ट्रॅकबद्दल मी सांगतो.
Exactly.
परदेशातनं पण अनेक लोक जे इथं येतात, याचा संपूर्ण हिल मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात.
सातारा हिल हाफ मॅरेथॉन ही अल्ट्रा हाफ मॅरेथॉन म्हणली जाते because of this track. कारण कोणी थोर व्यक्तिमत्व गुड्डू भैया यांनी म्हणलेलंच आहे, प्यासन का शोक कुत्ते की मौत, बाहर चलो हमारे संग, जंगल कितना ब्युटिफुल है, आपल्या इथं डोंगर कितना ब्युटिफुल आहे.
कालच असा विचार करत होतो की असं जगाच्या पाठीवरती अनेक मॅरेथॉन आपण पाहायला आपण बघतो, पण हिल मॅरेथॉन एकमेव अशी मॅरेथॉन आहे आणि खास करून आपली कासची सातारची की ही डोंगरावरची marathon आणि बाकीच्या तर काय
तर आपली मॅरेथॉनचा track will start from police parade ground. सुरुवात करतात 100 मीटर नंतरच एक एलिव्हेशन लागतं, एक टू पोहई नाका.
फ्लॅट सरफेसवरती असतात आणि ठिकठिकाणून जे लोकं येतात, लोकं सहभागी होतात, लोकांची स्पॉन्सरशिप मिळते आणि त्यातूनच या संपूर्ण
बरेच लोक त्यालाच बघून घाबरतात आणि म्हणतात राहू दे, मी जातो आपलं पोहई नाक्याला पोचलो की चंद्रविलासमध्ये जाऊन नाश्ता करून घरी बसतो.
हिल मॅरेथॉनचं जास्तीत जास्त हे व्हावं,
पण नाही, सातारा हिल मॅरेथॉन तिथं तर सुरुवात आहे. तिथून आपण पुढं पोहोचतो वरती नगरपालिकेच्या मार्गे आपण समर्थ मंदिर क्रॉस करून बोगद्यापर्यंत जातो.
लोकांचं करिअर जेव्हा आपण परस्यू करतो तेव्हा एखादा आपण आयुष्यात एम बघतो, त्यावेळेस आपली प्रकृती चांगली असली तरच तो आपला आयुष्यातला आपण एम हासिल करू शकतो.
तिथपर्यंत सगळं चांगलं आहे, त्याच्यानंतर तर खरी मजा आहे. तिथून आपण खरा एलिव्हेशन चालू होतं. पहिल्यांदा आपण वॉटर स्टेशनच्या पॉवर हाऊसपर्यंत जातो.
आणि त्यामुळे शक्ती आणि युक्ती, युक्ती आपल्या जे काय आपलं हे असतं, शक्ती जर पाहिजे आणि शक्ती आपलं फिजिकल फिटनेसमधनं मिळते आणि जास्तीत जास्त जेवढे हे ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात, अजूनही ह्या पुढच्या वर्षी देखील जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, याचा संपूर्ण फिटनेस आपलं चांगलं ठेवावं आणि जास्तीत जास्त
पॉवर हाऊसपासून निवांतकडे बघितलं की असं वाटतं आता खरंच जायचं आहे का आपण थांबूया कुठेतरी. पण नंतर उजवीकडे वळून पाहिलं की दिसतं की सातारा किती निसर्गरम्य आहे, डोंगर, झाडी, हॉटेल सगळं समोर दिसतं आणि आणखी परत एक हुरूप येतो. समर्थ मंदिरचा आता लाईव्ह फीड मिळतोय आपल्याला. पहिला रनर, पायलट व्हेकल दिसत आहेत. पहिला रनर
जवळजवळ यवतेश्वर घाटापर्यंत.
प्रगती करावी, एवढीच हिल मॅरेथॉनच्या संपूर्ण ग्रुपच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा.
समर्थ मंदिर क्रॉस करत आहे. त्याच्यानंतरच खरा ॲक्च्युली चॅलेंजेस, जसं मी सांगत.
The flag off will be done and the race will start. जेबीजी सातारा हिल हाफ marathon powered by Manas की तरफ से सभी रनर्स को बहुत बहुत शुभकामनाएं. I hope you will enjoy your run and you will give your best while enjoying the route of
हम योद्धा की तरह आपको रन करना है. एक योद्धा की तरह हमें आपका सातारा हिल हाफ मैराथन कंप्लीट करके फिनिशर के लिए जाना है. Wish you all the best.
इकडे बघा, इकडे.
नगर की एंट्री हो रही है।
Ladies and gentlemen, runner number 4 is starting in right now. Well done, sir. Well done. Fantastic time. Great performance.
1 hour 44 minutes and 59 seconds.
Right now, 6, and we're going to be coming in quick and fast right now.
माझं नाव उत्तम पाटील आणि ही रेस थोडी टफ होती. जाताना हिल होती 10.5 किलोमीटर, तर त्रास झाला, पण येताना डाऊन हिल होती, त्यामुळं चांगला प्रतिसाद मिळाला आणि वॉटर स्टेशन पण होते वेळच्या वेळी, त्यामुळं पाणी भेटलं वेळच्या वेळी. तर मला ही हिल पळून खूपच चांगलं वाटलं. प्रॉपर कोल्हापूरचा आहे, कोल्हापूर वारणानगरचा. माझी 21 मी बऱ्याच वेळा केले. याच्या आधी बजाज हाफ मॅरेथॉन फर्स्ट आहे मी आणि पुणे इंटरनॅशनल पण फर्स्ट आहे मी. Thank you. थोडं चेंज करून.
नरेंद्र लांबकाने. मी नागपूरवरून आलेली आहे आणि सातारा हिल मॅरेथॉन ही माझी फर्स्ट टाईम आहे. जाताना असं वाटलं की मी जाणार नाही वर, तरी पण एक सर मिळाले मला, त्यांच्यासोबत सोबत निघून गेली आणि येताना तर पूर्ण डाऊन होतं. येताना खूप चांगलं वाटलं आणि मी ही पूर्ण 21 किलोमीटर 1 तास 26 मिनिटामध्ये पूर्ण केली. टार्गेट आता माझं वर्ल्ड युनिव्हर्सिटीला जायचं आहे, ते आता जुलै महिन्यामध्ये आहे. मी त्याचीच तयारी करत आहे. पहिल्यांदा पडताना असं वाटलं की मी हिल पूर्ण करणारच नाही. मी म्हटलं पहिल्यांदा आहे, मी फक्त पूर्ण करणार या टार्गेटनी होती. पण जेव्हा मी स्टार्ट केली तेव्हा वाटलं की नाही, मला पूर्ण करून फर्स्ट यायचंच आहे. या येताना मला सर्वांनी खूप चेअरअप केला, खूप चांगला वाटला. ही माझी पहिली मॅरेथॉन.
नमस्ते, माझं नाव आहे आरव अमोल आवळे. मी थर्ड स्टँडर्डमध्ये आणि माझा पत्ता केसरीपेठ, सातारा. माझ्या मम्मी पप्पांना मी हट्ट केलं आणि आज मी इथं मॅरेथॉनमध्ये पळालो.
मी सकाळी 6 वाजता इथं येऊन अजिंक्य तारावर गेलो. चांगलं. मला एवढ्या लांब पळू शकतं मला वाटलंच नाही. मी माझ्या लहान मित्रांना सांगेन, स्वतःचं शरीर सांभाळा, सांभाळा, व्यायाम करा, स्वतःला सांभाळा, रनिंग करत जा.
Is Anant Gaonkar and the second runner-up is Prathamesh Paramkar. Here are the winners, and I think they deserve a big hand. All three open category male winners are here. They have achieved the Satara Hill. They have conquered the Satara Hills in an amazing timing. I congratulate all three of I request all dignitaries on stage, please, please come up on to honor them.
Mr. Gaurav Jindal,
First, we will announce the second runner-up. The second runner-up,
Mr. Nitin Panalkar is the District Sports Officer, Satara.
hearty congratulations. You have done a great job. Superb achievement.
He will get a gift hamper from Malas.
The first runner-up is,
And he'll get another gift hamper from Food Strong.
Give him a big hand, he deserves it. The first runner-up is President, Satara District Media Association चे President Patne sir. आपल्या इव्हेंट ओपन कॅटेगरी मेनचे फर्स्ट रनर अप अनंत गावकर यांना प्राइज देत आहेत.
He gets a trophy, a gift hamper from Malas, a gift hamper from Food Strong, and he gets cash prize. He gets a cash check of
Marathon powered by male and the winner to honor Mr. Uttam. We are giving him a trophy, winning trophy, and our powered by partner Malas are giving him gift hamper. Food Strong is giving him gift hamper, and he is also receiving a cash prize of 50,000 rupees.
50,000 rupees.
Such a big achievement. Winner of Satara Hill Half Marathon, JBG Satara Hill Half Marathon, powered by Malas 2024, 13th edition.
Can we have a group picture with all the winners?
What a grand success.
Mr. Hussein Congratulations to our open category winners in the men. They get their trophies. They get
Open category female.
Vaishnavi Gopal, 21 minutes and 40 seconds. She has a trophy.
Paints family. She has also won the Hill Marathon and she has also conquered the Satara Hills. So a runner honoring a runner, and that too from the Paints family, Asian Paints. We are so happy. And now,
Sakshi has a trophy, gift hamper from Mala, a food strong, and a cash prize of 30,000 rupees.
Congratulations, winner. And I request Jay Balaji from Balaji Group Family 33803. She has completed the run in 1 hour 26 minutes and 18 seconds. What a remarkable achievement. What a powerful achievement. Congratulations. Bib number 32817.